नमस्कार मी हुमा सैयद माय टी मराठी चोवीस तास वर आपलं स्वागत आहे अहमदनगर शहराच्या नामांतरावरून सोशल मीडियावर नामांतराच्या विषयाला धरून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवण्याचा प्रयत्न केला गेला असल्याने मुस्लिम समाज आक्रमक झाला असून त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार केली तर विकासाचे मुद्दे सोडून अहमदनगरचे वातावरण खराब होईल असे मुद्दे प्रशासन उचलत असल्याचा आरोप काल महाराष्ट्राची सरकार म्हणजेच भाजप शिंदे आणि अजित पवार या सरकारने अहमदनगरकरांची कोणतीही मागणी नसताना अहमदनगराचा नामांतर केला आणि त्या अनुषंगाने काही विघ्न संतोषी लोकांनी त्याचा भाव करून अहमदनगरमध्ये जातीय थेट निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि काही लोकांनी इंस्टाग्राम फेसबुकवर नामांतराच्या विषयला धरून मुस्लिम समाजाचे धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न केला हे सगळं पाहत असताना आपल्याला असं दिसतं आहे की नामांतरांची कोणालाही गरज नव्हती कोणाला किंवा कोणीही अहमदनगरकरांनी मागणी न करून प्रशासन असे मुद्दे उचलत आहे आणि असे मुद्दे नामांतर करून अहमदनगरचं वातावरण खराब करत आहे तरी सामान्य जनतेने अशा लोकांना आणि असे जे आमदार खासदार आणि नेते मंडळी आहेत जे विकासाचं काम सोडून ज्या गोष्टीची गरज नाही त्या गोष्टीकडं भरकडत नेत आहेत या लोकांना आपली जागा दाखवायची गरज आहे दुसरी गोष्ट की आज लोकांना पोलीस स्टेशनमध्ये संबंधित ज्या व्यक्तीने मुस्लिम समाजाची भावना दुखवली त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याला अटक करून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल धन्यवाद एका विकृत बुद्धीच्या माणसांनी आज इंस्टाग्रामवरती आमचे धर्माची अपशब्द बोलून विटंबनं केली म्हणून त्याच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात तो कना पोलीस स्टेशनमध्ये संघर्ष केल्यानंतर आमची फिर्याद दाखल झाली आहे पण आम्ही प्रशासनाला वारंवार अर्ज देऊन निवेदन देऊन आंदोलन करून इशारा देतो आहे का मुस्लिम समाजाचे धार्म धार्मिक भावना दुखवण्याचे हे घटना कुठेतरी थांबले पाहिजे परंतु प्रशासन ज्यांनी भावना दुखावल्या त्यांना न थांबवतं आम्हालाच संघर्ष करायला लावतात हे प्रचंड दुर्दैव आहे म्हणून आज पण आम्ही प्रशासनाला इशारा देतो की कुठेतरी हा विषय थांबला पाहिजे आणि जे धार्मिक भावना दुखून दोन समाजात ते निर्माण करत आहे त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावर त्यांच्या विरुद्ध चांगली कारवाई व्हायला पाहिजे अन्यथा आमचं पण कुठेतरी रस्त्यावर उतरून मोठे जन आंदोलन छेड छेळावं लागेल आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा बेल आयकॉनला दाबा